कोल्हापूरमध्ये आता बऱ्यापैकी उकडतंय, मग कणकवलीमध्ये जास्तच उकडत असणार. बरेच दिवस कणकवलीला गेलो नाही, त्यामुळे फोन यायला लागले. किमू, अदिती, मंदार सर्वांचे फोन येऊन गेले. मग आईंचा, मंदारच्या आईंचा पण. मग गौरीचा आला, नाणी लवकर या, आंबे पिकलेत. जायचं ठरवलंच होतं, पण 7 तारखेचं मतदान करून झाल्यानंतर. गगनबावडा घाट बंद असल्यामुळे राधानगरी मार्गेच जावं लागतं. भोगावती मार्गे जायचं झाल्यास रस्त्यावरती बऱ्यापैकी गर्दी असते. उसाच्या गाड्या, न हलणारी माणसं आणि इतर ट्रॅफिक यातून वाट काढत जाण्यापेक्षा बिद्री फॅक्टरी मार्गे जाणं जास्त चांगलं. रस्ता एकदम चांगला मोठा आणि त्या मानानं वाहनांची गर्दी कमी. मुधोळ तिठा आला की उजवीकडे टर्न घ्यायचा आणि डायरेक्ट गैबी गाठायचं. यावेळेस सगळाच रस्ता चांगला होता, अगदी कणकवलीपर्यंत. खूप वर्षापूर्वी मी पहिली दुसरीत असेन, 1964-65 सालची गोष्ट असेल. त्यावेळेला मला आठवतंय, कोल्हापूर ते राधानगरी रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा बनवलेला होता. तसा तो खूप खराब झालेला होता, खूप मोठे तडे गेलेले होते. त्यावेळे वडिलांनी सेकंड हँड शोरलेट गाडी घेतली होती. ती वडिलांनी 2000 रुपयांना घेतली होती. अर्थात 2000 रुपये ही सुद्धा रक्कम त्यावेळेला मोठी होती आणि पेट्रोल होतं 30-35 पैसे लिटर. गाडी घेतल्यानंतर वडिलांना कोल्हापुरातील काही पेट्रोल पंपचे मालक भेटायला आले. आमच्याकडे पेट्रोल घ्या, आम्ही 1 महिन्याची सवड देऊ आणि जास्त पेट्रोल घेतलं तर डिस्काउंट मिळेल. मग वडिलांनी पहिल्यांदा ST स्टँडजवळ वटेश्वर मंदिराजवळ असलेल्या जाजलच्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल घ्यायला सुरुवात केली. काही महिन्यांनी पेट्रोलचे दर वाढले आणि पेट्रोल 72 पैसे लिटर झालं. वडील वैतागले. त्यांनी गाडी विकायचं ठरवलं. त्यावेळेला पेट्रोल पंपाचे मालक जाजल म्हणाले, अहो अण्णा, 72 पैशाचं काय घेऊन बसलात, पेट्रोल 10 रुपये लिटर होईल. त्यावेळेला वडील आणखीनच भडकले. काय हा माणूस चमत्कारिक बोलतोय असं त्यांना वाटलं. वडिलांचं गाव देवगड, कोकणातलं. जाणं येणं सारखं असायचंच. महिना 2 महिन्यांनी दुपारी दुकानचं काम आटपल्यानंतर आम्ही देवगडला जायला निघायचो. भागोजी म्हणून ड्रायव्हर.
त्यानं वडिलांना सांगितलं की पेट्रोल टाकायला हवं. वडील म्हणाले, असू दे, फोंड्याला टाकू. फोंड्यात लाईट नव्हती, पण पेट्रोल पंप होता. पेट्रोलची पाईप भोकात सोडून हातानं चाक फिरवायचं. पेट्रोल पंपावरचं मीटर घड्याळासारखं होतं. मला आठवतं, रणरणत्या उन्हात असलेला तो पेट्रोल पंप धुळीनं लाल भडक झालेला असायचा. पेट्रोल न टाकता आम्ही तसेच निघालो. वडील, आई, वडिलांचे एक मित्र शंकरराव पवार, मोठे व्यावसायिक होते, आणि ड्रायव्हर भागोजी. आणखीन कोण होतं आठवत नाही. 30-40 किलोमीटर गेल्यानंतर पेट्रोल संपलं. गाडी बंद पडली. गाडीत ऑइलचे पत्र्याचे कॅन होते, रिकामे. कोल्हापूरला जाणाऱ्या एसटीला हात दाखवला. एसटीवाले लगेच थांबायचे. भागोजी कोल्हापूरला गेला आणि पेट्रोल घेऊन दुसऱ्या एसटीने परत आला. त्यावेळेला संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले असावे. कधी देवगडला पोचलो ते काही आठवत नाही. कदाचित मी झोपतही असेन. एसटीनं देवगडला जायचं तर मोठी कसरत होती. रिझर्वेशन करायला लागायचं, ते सुद्धा क्यूमध्ये उभं राहून. सकाळची 9ची एसटी कधीही वेळेवर सुटायची नाही. कधी कधी 12-1 वाजेपर्यंत ती सुटायची. आम्ही चौघं भावंड आणि आई वडील. बरोबर जेवणाचा मोठा डबा असायचा. त्यावेळेस आत्तासारखी हॉटेल्स नव्हती. देवगडची गाडी लेट सुटल्यामुळे आम्ही आत्ताच्या एसटी स्टँडच्या बसायच्या जागेच्या ठिकाणी सतरंजी अंथरून जेवलोय. बहुतांशी रस्ता कच्चा म्हणजे दगडमातीनं भरलेला असायचा. जाताना आणि येताना एसटीबरोबर आम्ही लाल भडक धुळीने माखून जायचो आणि एसटी येताना किंवा जाताना एकदा तरी पंक्चर व्हायची, झाली नाही तरच आश्चर्य. संध्याकाळी 6-6:30 वाजेपर्यंत देवगडला पोचायचो. हे सारं आठवलं की आता गंमत वाटते. त्यावेळेला आत्तासारख्या सुखसोयी नव्हत्या, पण आयुष्य सोपं आणि सुटसुटीत होतं. उद्याची काळजी कधीच वाटली नाही. त्यावेळेपासूनच साऱ्या गोष्टी हळूहळू बदलत गेल्या, सुधारणा होत गेल्या. पुढे आणखीन किती होतील माहीत नाही, पण त्या होतच राहणार. गगनबावडा घाट बंद, त्यात मे महिना सुट्टीचा, त्यामुळं यावेळेला या रस्त्यावरती सुद्धा बऱ्यापैकी गर्दी होती, मोठ्या वाहनांची, त्याचप्रमाणे फिरायला कोकणात येणाऱ्यांची सुद्धा. फोंड्यामध्ये नेहमीसारखंच ट्रॅफिक जाम आहे, पण यावेळेस त्याची तीव्रता थोडी कमी.
यावेळेस गौरीबरोबर किमयाही घरात असणार, कारण आता किमयाला मे महिन्याची सुट्टी. तिचं कोल्हापूरला आमच्याबरोबर येण्याचं प्लॅनिंग चाललं आहे. हा छोटासा रस्ता संपला की हायवे क्रमांक 66. आता कणकवली अगदी जवळच्या टप्प्यात. खूप वर्ष या रस्त्यावरून येतोय. इतके वर्षात कोल्हापूर ते कणकवली इतका चांगला रस्ता कधीच वाटला नाही. खराब रस्ता आहे असं कुठंच वाटलं नाही. अदिती तिच्याकडे जाताना वाहतूक टाळतो. कणकवली टाऊनमधून न जाता फ्लायओव्हर ब्रिजवरून सरळ कणकवलीच्या बाहेर पडतो आणि उजव्या बाजूला टर्न मारून परत कणकवलीत येतो. गड नदी क्रॉस करतोय. कोल्हापूरहून इथंपर्यंत येताना यावेळेस कुठेही थांबलो नाही.
आंबे पिकले ना म्हणून लवकर आलो. होय ना?
होय, लवकर पिकले आंबे.
नाही, भरपूर आहे तुमच्यासाठी.
आमच्यासाठी भरपूर आहे.
हो, भरपूर.
वरती आहे होय? हां हां हां, अच्छा.
ठीक आहे. सगळे.